फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
संघर्ष नाही, लक्षात घ्या. तुम्ही तुमची भाषा त्यांच्यावर बोलायची चुकीची होती. राजाराम शासकीय महाविद्यालय इथं भ्रष्ट कारभाराबद्दल व अनागोंदी कारभाराबद्दल निवेदन देण्यात आलंय. अनेक लोक इथं वर्षानुवर्षे ठिय्या मांडून आहेत, त्यांच्या बदल्या झालेल्या नाहीत. याच्या मागचं कारण काय? मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून इथं खोटा एक माणूस पाठवला होता मध्यंतरी.
ते प्रश्न मांडायला पण आम्ही Shiv Se Shiv Sena स्टाईलने उतरलो, ऐकणार नाही.
हे बघा दादा, आज कोल्हापूर युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं राजाराम शासकीय महाविद्यालय इथं भ्रष्ट कारभाराबद्दल व अनागोंदी कारभाराबद्दल निवेदन देण्यात आलंय. इथले जे कायमचे स्वरूपीचे शिक्षक आहेत ते येतात, बायोमेट्रिक करतात आणि संध्याकाळी निघून जातात. त्यानंतरची सगळी कामं तासिका तत्वावर आणि सीएचबी लोकांना सांगतात. दुसरं बघायला गेलं तर अनेक लोक इथं वर्षानुवर्षे ठिय्या मांडून आहेत, त्यांच्या बदल्या झालेल्या नाहीत. याच्या मागचं कारण काय? एक एक लोकांचं तरी इथं गडबाजी चालू आहे. मंत्री स्वीय मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक म्हणून इथं खोटा एक माणूस पाठवला होता मध्यंतरी, त्याच्यावर प्राचार्यांनी काय केलं? अशा अनेक विषयाच्या संदर्भात नॅक आलं, नॅक आलं की फक्त रंगोरंगटी होते, इतर वेळी कॉलेजकडे दुर्लक्ष, विद्यार्थिनींचे बाथरूम बहिर अत्यंत अस्वच्छ आहेत. अनेक विषय या कॉलेजचे आहेत. त्यासाठी आज आम्ही युवा सेनेच्या वतीने इशारा दिलाय की येणाऱ्या आठ दिवसात जर इथं कारवाई झाली नाही शिक्षकांच्यावर किंवा इथली जर कॉलेजची परिस्थिती बदलली नाही तर आम्ही परत एकदा इशारा देतो, हे कॉलेज शासनाचं आहे, कोणाच्या बापाचं नाही. म्हणून युवा सेनेच्या वतीनं आज निवेदन दिले की येणाऱ्या आठ दिवसात इथं कारवाई झाली नाही तर युवा सेना इथल्या कुठल्याही शिक्षकाला आम्ही फिरकू देणार नाही.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दक्कन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.